मिरज शहरातून मोटारसायकल चोरणाऱ्या दोन चोरट्यांना महात्मा गांधी चौक पोलिसांनी कर्नाटकातून अटक केली आहे. मिरजेतील निपाणीकर कॉलनी या ठिकाणाहून एक यामाहा R15 motor cycle चोरी करण्यात आली होती. याबाबतची फिर्याद सालिब मुस्तफा शेख, राहणार निपाणीकर कॉलनी, मिरज यांनी 23 फेब्रुवारी रोजी रात्री 11:30 वाजता महात्मा गांधी चौक पोलिसांना दिली होती. सदर फिर्यादीच्या अनुषंगानं महात्मा गांधी चौक पोलिसांनी तपासास सुरुवात केली. या तपासाच्या अनुषंगानं गुन्ह्यातील माहिती संकलित करून महात्मा गांधी चौक पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सदर मोटारसायकल चोरट्यांचा सुगावा लावला असून व संजू यमनप्पा मादर व वय वर्ष 23, राहणार कोलार, तालुका कोलार, जिल्हा विजापूर, कर्नाटक आणि चंद्रशेखर उर्फ चेतन मलाप्पा मुंदिन मनी, वय वर्ष 23, राहणार नागरदिनी, तालुका कोल्हार, जिल्हा विजापूर, कर्नाटक या दोघांना पोलिसांनी कर्नाटकातील कोलार येथून ताब्यात घेतलाय व त्यानं मिरजेतून चोरी केलेली यामाहा R15 ही मोटारसायकल पोलिसांनी हस्तगत केली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी पोलिसांनी केली. याचा पुढील तपास महात्मा गांधी पोलीस ठाणे करत आहे.